म्हणजे गँग्स ऑफ गद्दार बॅगवाले मंत्री आहेत. म्हणजे ज्याच्यात तुम्ही बघितलं असेल की त्यांच्या बॅगमध्ये खरे पैसे होते, आमच्यात जरा खोटे पैसे आहेत. तर शिरसाटांनी पहिल्याच बैठकीमध्ये बिवलकर कुटुंबाला जमीन देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे किती हजार कोटीची ही जमीन? पाच हजार कोटीची. शिरसाटांनी पहिल्याच बैठकीत म्हणजे एकदम गाजावाजा करून शिरसाटांचं स्वागत तिथं झालं. तर देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो, शिरसाटांनी हा जो पाच हजार कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे, ज्यांनी त्यांच्या पदाचा वापर करून त्या शिरसाटांचा राजीनामा तुम्ही घेणार का?
आमदार रोहित पवार यांनी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावर तब्बल पाच हजार कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप केला. पवार यांच्या मते शिरसाट यांनी दोन हजार चोवीस साली सिडकोचे अध्यक्ष होताच नवी मुंबईतील पंधरा एकर जमीन बिवलकर कुटुंबाला दिली, ज्यामुळे स्थानिक भूमिपुत्राशी गद्दारी झाल्याचंही पवार यांनी म्हटलं. आमदार रोहित पवार यांनी असा दावा केला की मराठा साम्राज्यासोबत गद्दारी करणाऱ्या बिवलकर कुटुंबाला जमीन देऊन संजय शिरसाट यांनी इतिहासातील गद्दाराशी हातमिळवणी केली. पवार यांच्या आरोपानुसार इंग्रजाशी हातमिळवणी करणाऱ्या व्यक्तींना जमीन देणे म्हणजे आजच्या गद्दारांची इतिहासातील गद्दाराशी हातमिळवणी आहे. त्यामुळे रोहित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आवाहन केले, संजय शिरसाट यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा आणि या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी स्पेशल टास्क फोर्स नेमावा.
गोलमाल चार म्हणजे गँग्स ऑफ गद्दार नवीन एंट्री या ठिकाणी होती, ती म्हणजे कोणाची? कदाचित तुम्हा सर्वांना कळेल कुठल्या व्यक्तीची होती, तर ते बॅग बॅगवाले मंत्री आहेत. म्हणजे ज्याच्यात तुम्ही बघितलं असेल की त्यांच्या बॅगमध्ये खरे पैसे होते, आमच्यात जरा खोटे पैसे आहेत. समजून घ्या, हे खोटे पैसे आहेत, नाही तर उद्या जाऊन आमच्या मागे ईडी बीडी लावचाल तुम्ही, नाही तर सीबीआय लावचाल. हे मंत्री म्हणजे बॅगवाले म्हणजे छत्रपती संभाजी नगरचे जे शिरसाट साहेब आहेत त्यांनी त्या ठिकाणी एंट्री केली, त्यांना चेअरमन बनवण्यात आलं. सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस संजय शिरसाट यांची सिडकोचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झाली. आता शिरसाट यांनी पहिल्याच बैठकीत काय केलं असेल, तर शिरसाट यांनी पहिल्याच बैठकीमध्ये बिवलकर कुटुंबाला जमीन देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे किती हजार कोटीची ही जमीन? पाच हजार कोटीची. कोणाच्या ताब्यात होती? सिडकोच्या ताब्यात होती. सिडको कोणासाठी घर बांधतं? तर मध्यमवर्गीय नाही तर गरीब लोकांसाठी घर बांधतं. आता ही त्या गरिबांसाठी असणारी जमीन म्हणजे आता लाखो लोक लॉटरीच्या माध्यमातून सिडकोचं घर मिळावं यासाठी प्रयत्न करतात, आणि ही सिडकोच्या ताब्यात असणारी जमीन ज्याला अनेक तिथं असणारे जे अध्यक्ष होऊन गेले, नाही तर अनेक तिथं एम डी होऊन गेले, ज्यांनी नाकारलं होतं बिवलकर कुटुंबाला द्यायला, शिरसाटांनी पहिल्याच बैठकीत म्हणजे एकदम गाजावाजा करून शिरसाटांचं स्वागत तिथं झालं, म्हणजे ढोल ताशामध्ये आजपर्यंत कधी तसं स्वागत झालं नव्हतं. आणि शिरसाटांनी काय केलं असेल तर पहिल्याच बैठकीला एकसष्ट हजार स्क्वेअर मीटर अशी जमीन ही त्या ठिकाणी मार्केट व्हॅल्यू पाच हजार कोटीची असलेली ती बिवलकर परिवाराला दिली. आठ हजार स्क्वेअर मीटर पर आता ट्राय पार्टी अग्रीमेंट हे झालेलं आहे आणि तिथं आता डेव्हलपमेंट सुरू होईल. पण ती डेव्हलपमेंट जी होणार आहे त्याच्यात गरिबाला घरं मिळणार नाही, तिथं श्रीमंताला घरं ही तिथं मिळणार आहे. आता ह्याच्यात काय झालं, ते स्थानिक भूमिपुत्र जे आहेत ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये जे यांनी म्हणजे दिबा पाटील साहेबांनी ज्यांच्यासाठी संघर्ष केला, ज्या ओबीसी समाजाचे आगरी समाजाचे जे स्थानिक भूमिपुत्र आहे त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणे अन्याय हा सिरसाटांनी तिथं केला. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर आमचे आगरी बांधव अनेक वर्षांपासून प्रयत्न करत आहेत की त्यांना तिथं घरं मिळावी, त्यांची जी जमीन आहे त्या साडेबारा टक्का योजनेमध्ये त्यांना तिथं देण्यात यावं. काल परवाच मला असं कळतंय की त्र्याऐंशी वर्षाचे शेतकरी दत्तू भिवा ठाकूर यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. का? कारण का त्यांना साडेबारा टक्के योजनेमध्ये तिथं विकसित अशी जागा तिथं मिळत नाही. म्हणजे सामान्य लोक तिथं आत्महत्या करतात स्वतःच्या हक्कासाठी, भूमिपुत्र आहेत, आगरी समाजाचे आहेत, पण दुसऱ्या बाजूला जे आपले सिरसाट साहेब आहेत, कदाचित कोणाच्या तरी आदेशाने पहिली सही त्यांनी कशावर केली तर बिवलकर परिवाराला हा तिथं जो जमिनीचा भूखंड एकसष्ट हजार हेक् स्क्वेअर मीटर हा तिथं देण्यासाठी, आणि त्या एकसष्ट हजारावर गरिबाची दहा हजार घरं आत्ता त्या ठिकाणी झाले असते. आणि अजून एक गोष्ट तुम्ही सर्वांनी समजून घ्या, सर्वोच्च न्यायालयाने निकाल काही दिवसांपूर्वी काय दिला, गवई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी पुणे प्रकरणात तसेच बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी झुडपी जंगल प्रकरणात स्पष्ट आदेश दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने मुख्य सचिवांना special task force S I T नाही, स्पेशल टास्क फोर्स तयार करण्याचं सांगून अकरा महिन्याच्या आत देशभरातील वन विभागाच्या बळकावलेल्या ज्या जमिनी ज्याच्यात ही बिवलकरांची जमीन येते परत घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे सुप्रीम कोर्टाने सुद्धा निकाल दिलेला आहे. एवढेच असताना प्रकरण कारवाई होणार का? म्हणजे आमचं असं मत आहे की आता स्पष्ट आदेश हे सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत आणि आता सिडकोनी हा जो घोळ केला आहे सिरसाटांच्या सहीली एक हे सरकार, म्हणजे मी खरं तर देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो, तुम्ही शिस्तप्रिय आहात, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्हाला विनंती करतो, सिरसाटांनी हा जो पाच हजार कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे, सिडकोची जमीन एका व्यक्तीला सहजपणे एका सहीने तिथं दिलेली आहे, तर ही पाच हजार कोटी रुपयाची जी जमीन आहे ती परत सिडकोकडे तुम्ही घेणार का, असा आमचा प्रश्न आहे.
शिरसाट ज्यांनी त्यांच्या पदाचा वापर करून गरिबाची जमीन एका व्यक्तीला तिथं दिली, तर त्या शिरसाटांचा राजीनामा तुम्ही घेणार का, असा आमचा प्रश्न आहे.
आमदार रोहित पवार यांच्या खळबळजनक आरोपामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली. महायुती सरकारमधील मंत्र्यावर सातत्याने गंभीर आरोप होत असल्याने राज्यातील राजकारण पुन्हा तापले आहे. यावर देवेंद्र फडणवीस काय उत्तर देतील पाहावं लागेल. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.